नमस्कार. राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीला चांगलीच गळती लागली आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील अनेक दिग्गज नेते, आजी माजी आमदार, पदाधिकारी, कार्यकर्ते सत्ताधारी पक्षात प्रवेश घेत आहेत. त्यात आता लवकरच महापालिकेची निवडणूक लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील जास्तीत जास्त नगरसेवक आपल्याकडे वळवून घेण्यासाठी महायुतीतील सर्वच पक्ष आग्रही आहेत. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाने ऑपरेशन टायगर सुरू केले आहे. शिवसेनेत मुंबईतील तीन माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश होणार आहे. शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरची राज्याच्या राजकारणात जोरदार चर्चा रंगली आहे. कोकणातून शिवसेनेने या ऑपरेशनला सुरुवात केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजापूरचे माजी आमदार राजन साळवी यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत शिंदे गटात प्रवेश केला. यानंतर शिवसेनेच्या गळाला राज्यातील कोणते नेते लागणार याची उत्सुकता पाहायला मिळत आहे. आता शिवसेनेचे ऑपरेशन टायगर पुन्हा सक्रिय झाले आहे. दरम्यान मुंबईतील तीन माजी नगरसेवकांचा शिवसेनेत पक्षप्रवेश होणार आहे. त्यापाठोपाठ राज्यातील तीन माजी आमदारांचाही पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे विरोधकांना जोरदार धक्का बसला आहे. विधिमंडळ अधिवेशन काळात शिवसेना शिंदे गटाकडून ठाकरे गटाला जोरदार धक्का दिला जाणार आहे. मुंबईतील माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत होणार आहे. बाळासाहेब भवन या ठिकाणी हा पक्षप्रवेश सोहळा रंगणार आहे. त्यानंतर मुक्तागिरी बंगल्यावर तीन माजी आमदारांचा पक्षप्रवेश होणार आहे. आता शिंदे गटात प्रवेश करणारे तीन माजी आमदार कोण, तीन माजी नगरसेवक कोण याची चर्चा रंगली आहे. शिवसेना शिंदे गट उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहेत. उद्धव ठाकरे यांना संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघात मोठा धक्का बसणार आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून शिंदेच्या शिवसेनेत शेकडो कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार भाऊसाहेब चिडगावकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा ठाकरे शिवसेनेतून शिंदे शिवसेनेत पक्षप्रवेश होणार आहे. पक्षप्रवेश कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुक्तागिरी येथे दाखल झाले आहेत. मुक्तागिरी निवासस्थानी पक्षप्रवेशासाठी मोठी गर्दी पाहायला मिळत आहे.